नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेली तीन दिवस संपूर्ण Dharashiv जिल्ह्यात अधूनमधून जोरदार पाऊस पडत आहे. काल तर दिवसभर पाऊस संततधार होता, तर कधी जोरदार पण बरसत होता आणि या पावसामुळं Dharashiv शहरात अनेक भागात पाणीच पाणी साठलं होतं. श शहरातील नावाजलेली अशी नूतन प्राथमिक शाळेच्या समोर तर विद्यार्थी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेत कसा प्रवेश त्या इमारतीत जावं हा त्यांच्यासमोर गहन प्रश्न उभा राहिला होता. एवढं पाणी तिथं साठलेलं होतं. या पावसामुळं Dharashiv शहरात लोकांना जीव मुठीत धरूनच हिंडावं लागतं, प्रवास करावा लागतो, खरेदीला जावं लागतं, पण नाही इलाज काय करणार. जिल्ह्यात सर्वदूर पाऊस गेली दोन तीन दिवस झालं पडत आहे. त्यामुळं साहजिकच खरीपाच्या पिकाला जीवदान मिळालं आहे. खरीपाची पिकं परत आता जोमानं वा वाढीस लागतील, बह बहरून सर्व शेती बहरून येईल आणि उत्पादन पण शेतकऱ्यांच्या पदरात पडेल असं एकंदरीत वातावरण आहे. या पा दोन दोन तीन दिवसाच्या पावसामुळं जिल्ह्यातून वाहणाऱ्या तेरणा आणि मांजरा नदीला ह्या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळं साहजिकच मांजरा धरण आणि तेरणा धरणात पा पाणी पातळी पण थोडीफार वाढलेली असणार ही नक्कीच. स सर्व सर्व भागातील ओढे नाले पण भरून वाहणे वाहिल्याचं चित्र दिसत असून शेतात पण पाणी साठल्याचं आल्हाददायक चित्र सर्वांना दिसून येत आहे. या पावसा हा पाऊस Dharashiv जिल्हा किंवा मराठवाड्यापुरताच मर्यादित नाही, तर तो संपूर्ण महाराष्ट्रात पडत आहे. तिकडं वर त्र्यंबकेश्वरच्या डोंगरदऱ्यात, इकडं सह्याद्रीच्या म्हणजे मावळच्या डोंगरदऱ्यात पडणाऱ्या पावसामुळं जायकवाडीचं धरण ऐंशी टक्केच्या पुढं भरलं आहे, तर उजनी धरण पण सत्तर टक्केच्या पुढं भरत आल्याचं जलसंपदा विभागाचं म्हणणं आहे. त्यामुळं यावर्षी राज्यातील सर्व मोठी धरणं ऑगस्टच्या मध्यापर्यंत भरून ओसंडून वाहतील. त्यामुळं यावर्षी पिकांना पण धरणातून पाण्याचं आवर्तन मिळतील हे निश्चितच आणि त्या साहजिकच. त्यामुळं संपूर्ण राज्यात खरीप आणि रब्बीचा हंगाम पण जोरदार येईल आणि शेतकऱ्यांच्या पदरात चांगलं पीक पड पिकाचं माप पडेल असं वातावरण राहील असं दिसत आहे. आई तुळजाभवानीच्या मंदिरात कोविड ची साथ येईपर्यंत भक्तांना लाडूचा प्रसाद दिला जात असे. त्यावेळेस तो प्रसाद अत्यल्प किमतीत किंवा मोफत पण दिला दिला जात होता. मात्र काही दिवसापूर्वीच मंदिर संस्थाननं लाडूचं निर्मिती आणि वितरण करण्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यासाठी निविदा मागवली होती आणि या निविदेत पुणे येथील चितळेबंधू मिठाईवाले यांची निविदा पास झाली आणि परवा जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजारा यांनी सपत्नीक देवीची पूजा करून लाडू नवीन चितळेंच्या लाडूंचा प्रसाद देवीला भोग म्हणून चढवला आणि त्या दिवशीपासून भक्तांना लाडूचा प्रसाद प्रसादालयातून मिळू लागलेला आहे. हा प्रसाद मोफत नाही. पन्नास ग्रॅम वजनाचा असलेला लाडूची किंमत तीस रुपये आहे. म्हणजे एकंदरीत असं पाहता सहाशे रुपये किलो या दरानं हे चितळेचे बुंदीचे तुळजाभवानीचं प्रसाद म्हणून लाडू विक्रीसाठी सध्या मंदिरात उपलब्ध आहे. या किमतीबाबत पुजारी मंडळाचा पण आक्षेप आहे आणि काही भाविक भाविकांचा पण आक्षेप आहे. काही बा पुजारी पुजाऱ्यांच्या म्हणणं देवीचा प्रसाद म्हणून हे लाडू मोफत द्यावे, तर काहींचं म्हणणं याची याचा दर माफक असा असावा असं आहे. आता बघूया याबाबत जिल्हाधिकारी मंदिर ट्रस्ट काय निर्णय घेते ते, त्याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. परवा जी ढोकी पोलीस स्टेशनला औसा औसा तालुक्यातील बुधोडा येथील सेवालयातील राहून शिक्षण घेऊन परत आलेल्या एका एच I व्हीग्रस्त मुलीनं जी तक्रार दाखल केली, तिनं दा तक्रार दाखल केलेल्या तक्रारी त्या मुलाविषयी तिनं त्याचं नाव घेतलं, त्याचं नाव तो मुलगा त्या नावाचा मुलगा नाही, मु नाव सारखं आहे पण आडनाव फरक आहे असं औसा पोलिसांनी पुढील तपासात स्पष्ट केलं आहे. यावरून ढोकी पोलिसांनी हा गुन्हा दाखल करताना घाईगडबड केली असावी असं म्हणण्यात जे लोकांचं म्हणणं आहे त्यात तथ्य आहे असं वाटू लागतं. कारण अमोल वाघमारे हा त्या पीडित पीडित मुलीशी अत्याचार करणारा मुलगा होता असं औसा पोलिसांनी आता शोधून काढलं आहे. आता या प्रकरणी ढोकी पोलिसांनी हा गुन्हा औसा पोलिसात वर्ग केला असून औसा पोलिसांनी शिवालयाचे रवी बापटले, त्या संस्थेच्या श्रीमती बापटले, दोन महिला कर्मचारी चौघांना अटक केलेली असून त्यांना परवा औसा न्यायालयानं दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. आज त्यांना परत न्यायालयात हजर केलं जाण्याची शक्यता असू शकते किंवा उद्या त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल असं दिसतंय. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.